जय जयकार, जय जयकार आणि जय जयकार. या कलिकाचा जय जयकार होतोय. पूर्वजांचे पूर्व पुण्याई म्हणून हे पाताळ भुवनाचा गडांग राजवैभव मला प्राप्त झालं. कशाची न्यूनता नाही, पण मनाने ठरविलं जे माझे पूर्वज या लोकीची यात्रा संपून परलोकी गेली, राहिलेल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याच्या कुलात जन्म घेतला हा त्यांचा पुत्र कलिकाल केला ते काय असेल? त्या शिवशंभू महादेवाची भक्ती केली, शिवशंभू महादेवाला प्रसन्न करून घेतलं, अजिंक्य अमर असा आशीर्वाद प्राप्त झाला. पण त्या त्या देवाच्या मुखातील शब्द निघाले, अरे कलिकाला, तुझी इच्छा पूर्ण झाली तरी सुद्धा जो जन्माला आला त्याला मृत्यू अटळ आहे, तुझा मृत्यू आला आणि वेगळा आहे. त्याच वेळी आमच्या मुखातील शब्द निघाले, देवा सांग माझा मृत्यू कसा असेल? शिवशंभो महादेवाच्या मुखातील शब्द, अरे ज्यावेळी शिवभक्तांचा छळ करशील त्याच वेळी तुझा जग भक्षावाचून मृत्यू. आणि म्हणून या माझ्या पाताळ भुवन आज आनंदी आनंद, पहा दीपोत्सव आनंदोत्सव. योगायोग यावेळी केलाय ते काय साऱ्या माझ्या प्रजाजनानं एवढंच नव्हे तर मी भक्ती माझ्या स्वार्थासाठी केली खरी, पण एकाने सुद्धा त्या देवतांचं नाव आपल्या मुखात घेऊ नये म्हणून प्रत्येकाला ताकीद देऊन इथंपर्यंत त्या हा कलिकाल त्या देवतांना केवळ स्वार्थापोटी भक्ती केली. आनंदी आनंद होतोय माझ्या मनात, पण माझी एकुलती एक कन्या सुद्धा आहे. किती वेळ येण्याची झाले तरी हा देवाचा आवाज, या देवाचा नामस्मरणाचा आवाज या माझ्या पाताळ भुवनाच्या दिशेनं.
तू सुंदर चाफेकळी ग, तू सुंदर चाफेकळी ग, तू सुंदर चाफेकळी ग, कांती तुझी कोवळी ग, कांती तुझी कोवळी, मी नंदनवनीची चुकून अप्सरा, नंदनवनीची चुकून अप्सरा, आलीस या भूतळी ग, मी सुंदर चाफेकळी ग, मी सुंदर चाफेकळी ग, मी सुंदर चाफेकळी ग.
खरोखरच मनाला समाधान होत. चहूबाजूला दृष्टिक्षेप केला तर आनंदी आनंद, खरोखरच समाधान होत. राजप्रसादी माझी पावलं पडली, पण असंच करायला हवं. आपण आल्याचे जाणे बाबांना करून द्यायला हवं. अहो बाबा, बाबा, मी लाडकी कन्या, आपल्या चरणी लीन होते.
आहे शुभ आणि मंगल असा आशीर्वाद.
बाबा, तुमचा आशीर्वाद मिळाला, मनाच्या ठिकाणी आनंद झाला.
आहा. हो, शाबास.
पण माझं नित्याचं कर्तव्य कोणतं असेल तर या तुमच्या दोन चरणांची धूळ मस्तकी चरणी करावं, मन प्रसन्न करून द्यावं, एवढंच माझं कर्तव्य.
आहा. वा, मग ज्यावेळी तू इथे येतेस प्रत्येक वेळी आपल्या पिताजींचा आशीर्वाद घेतल्याशिवाय पाण्याचा थेंब नव्हे तर अन्नाचा कणही भक्षण करत नाही.
द्या. तेव्हाच केला
या या पिताजीला आपल्या हृदयात देवाचं स्थान तू दिलंय. होऊ दे, तुझी इच्छा हवी ती पूर्ण होईल.
तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या पृष्ठभागी असू दे, एवढी तुमच्या चरणी नमन तव चरणी.
आहा. वा वा,
भाव
अगं तुझा नम्र भाव आहे म्हणूनच करते. होय होय.
भाव भाव भाव
पिताजीला पहिला देवानी तुझ्यासाठी. वा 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 वा, अगं माहीत आहे मला, मला संस्कार पाहिजे. प्रत्येक मुलीनं आपल्या आई वडिलांची सेवा करायला हवी.
मनाच्या ठिकाणी आनंद झाला.
अगं तुझ्या मनाला आनंद झाला, पण ज्यावेळी तू कन्या म्हणून माझ्या संसारात जन्माला आली त्यावेळी माझा आनंद जो होता तो गगनात मावेनासा होता.
हो. हा, हा, बरोबर आहे. पण बाबा, आजच्या दिनी मला एक तुमच्या जवळून हवं.
सांग काय ते? हा अगं तुला आतापर्यंत तू मागितलं काही दिलं नाही असं झालंय का?
हा, असं काय केव्हाच झालं नाही.
मग
प्रत्येक इच्छा तुम्ही माझ्या परिपूर्ण केला.
हा
असं असताना सुद्धा आजच्या दिनी एकच इच्छा.
काय अशी कोणती इच्छा तुझी अपुरी ठेवली?
कोणती माहितीये का बाबा?
हा
तुम्ही अपुरी केव्हाच माझी इच्छा ठेवली नाही, तरी सुद्धा आज माझ्या मनात इच्छा निर्माण कोणती झाली आहे माहितीये का?
ऐकू दे.
अरण्यात वनविहार करायला जाण्याची.
अगं काय म्हणावा तू, वेडी की खुळी का तू?
काय म्हणजे?
अगं या आपल्या पाताळ भुवनात ही सारी उपवनं शोभून दिसतात.
अहो बाबा,
इथं तुझं मन रमत नाही म्हणून तू जाते.
बाबा, पाताळ भुवनात असंख्य वन आहेत, पण मला इथं राहायचं नाही.
मग कुठं जायचंय तुला?
कुठं जायचंय माहितीये का? मृत्यूलोकाच्या ठिकाणी. कारण तिथं बदलणारं वातावरण, निसर्गाच्या सानिध्यात असणारे सारे पुष्प, खरोखरच मनाला असं वाटत.
म्हणजे या पाताळ भुवनाच्या बाहेर तुला जाऊ, बाहेरचं जग नव्हे तर वनशोभा पाहण्यासाठी तू जाणार आहे.
हो, हा, त्यासाठी तुमची आज्ञा हवी म्हटलं.
काही हरकत नाही. अगं तुझी एकच ही शेवटची इच्छा आहे ती मी पूर्ण करणारच आहे, म्हणून जा, तुझ्या साऱ्या इच्छा मी पूर्ण केलेल्या आहेत.
हा, हो,
पण ही जर इच्छा तुझी अपुरी राहिली असेल तर मला माहीत आहे तू काय करणार.
बरोबर. काय म्हणजे हे तुम्हाला माहीत आहे इथं, म्हणून इच्छा पूर्ण करणार माझी.
हो, आणि म्हणून मग लक्षात ठेव, जशी जाते लवकरात लवकर इथं पुन्हा माघारी आला.
काय? हा, नक्कीच लवकरात लवकर तुमचे आपल्या राजप्रसादापर्यंत येईल.
हा
द्या म्हणते आशीर्वाद. लवकरात लवकर आले.
पुन्हा यायचं, पुन्हा माघारी ये.
बाबा.
हा हो हो.